नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी. मिळणार हा आर्थिक लाभ, पगार आणि पेन्शन 30% ते 34% पर्यंत वाढणार. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाच्या माध्यमातून दिवाळीच्या निमित्ताने बोनसची भेट मिळाली आहे, तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचाही लाभ मिळाला. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना सुद्धा येत्या काही दिवसांनी महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. दुसरीकडे सरकारी कर्मचारी आठव्या वेतन आयोगाची देखील आतुरतेने वाट पाहत आहेत. नव्या वेतन आयोगात कोणकोणते बदल होतील, कर्मचाऱ्यांना कोणते फायदे होतील या संदर्भात अनेक चर्चा सुरू आहेत. अशातच आता नव्या वेतन आयोगाबाबत एक महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. महागाई भत्ता मूळ पगारात होणार विलीन. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी 1 जानेवारी 2026पासून लागू केल्या जाणार आहेत. दरम्यान नव्या आठव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्यांच्या मूळ पगारात विलीन केला जाईल अशी शक्यतासुद्धा व्यक्त केली जात आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ. फिटमेंट फॅक्टरमध्ये पण वाढ करण्यात येणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारावर थेट परिणाम होणार आहे. सध्या कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर 2.57 आहे, जो की आठव्या वेतन आयोगात 2.86 होण्याची शक्यता आहे. यामुळे किमान पेन्शन सुमारे 25,740पर्यंत पोहोचणार अशी शक्यता आहे. तसेच नव्या वेतन आयोगाचा फायदा सुमारे 50 लाख सरकारी कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना होणार असा एक अंदाज आहे. नव्या वेतन आयोगात पगार आणि पेन्शन 30% ते 34%पर्यंत वाढणार अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.